नवीन कायद्यांच्या जनजागृतीसाठी जळगाव शहरात जिल्हा पेठ पोलीस स्टेशनच्या वतीने विद्यार्थ्यांची काढण्यात आली जनजागृती रॅली. जळगाव येथील जिल्हा पेठ पोलीस स्टेशनच्या वतीने नवीन कायद्यांच्या जनजागृती निमित्ताने जळगाव शहरातील लाना विद्यालय, नंदिनीबाई मुलींचे विद्यालय, प्रगती विद्यालय आणि अँग्लो उर्दू हायस्कूलमधील 300 विद्यार्थी यांची आज जळगाव शहरात जनजागृतीपर रॅली काढण्यात आली. रॅलीपूर्वी सर्व विद्यार्थ्यांना जिल्हा पेठ पोलीस स्टेशन आवारात नवीन कायद्यांची माहिती व मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर police station, ring road, Ganesh colony अशी जनजागृती रॅली काढण्यात आली. सदर रॅलीत विद्यार्थ्यांसोबत पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, 40 अंमलदार व पोलिसांचे बँड पथक सहभागी झाले होते.
असंच पोलिसांसोबत राहा आणि पोलिसांना सहकार्य करा आणि आम्ही सुद्धा सदैव तुमच्या सेवेसाठी 24 तास हजर आहोत. धन्यवाद. आणि यानंतर सर, दोन गाड्या बाहेर लागलेल्या आहेत. आता मुलींना पहिले ह्या गाडीमध्ये बसवा आणि बाकीचे विद्यार्थी त्या गाडीमध्ये बसा आणि राहिलेले विद्यार्थी परत.
देशभरात नवीन कायदे अंमलबजावणी करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण रॅली काढण्यात आली आहे. नेमकं काय?
दिनांक 1 जुलै 2024 पासून संपूर्ण भारत देशात व आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 3 नवीन कायद्यांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि जुने जे ब्रिटिशकालीन कायदे होते ते हद्दपार झालेले आहेत. त्याची जनजागृती मोहीम आज आपण पोलीस स्टेशन ते रिंग रोड आणि गणेश कॉलनीपर्यंत आपण आयोजित केलेली होती आणि त्यानिमित्ताने आपण जळगाव शहरातील 4 शाळा आहेत, त्या शाळेतील एकूण 500 विद्यार्थी आणि त्यांचे टीचर यांना या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी बोलवलं होतं आणि आमच्या विनंतीला मान देऊन ह्या चारही शाळांचे शिक्षक आणि विद्यार्थी आज या ठिकाणी आले आणि रॅली सुरू होण्याच्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांना हे नवीन 3 कायदे यांच्याविषयी इत्यंभूत माहिती देण्यात आलेली आहे आणि त्यातील तरतुदी काय आहेत त्याविषयी माहिती देण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपण पोलीस अधिकारी आहेत, पोलीस अंमलदार आणि विद्यार्थी मिळून आम्ही शहरातून रॅली काढली आणि सर्वसामान्य नागरिकांपर्यंत ज्यांना या कायद्याबद्दल काही माहिती नाही आहे त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा आमच्या दृष्टीने प्रयत्न केलेला आहे.